आज आपण मनसर पंचायत सीओ जाधव दरवर्षी प्रमाणे नगर पंचायतीच्या इमारती हो। समोर फटाक्याच्या गाड्यांसाठी लिलाव होतो परंतु या लिलावाच्या माध्यमातन वाढीवदाराने लिलाव होत असल्यामुळे येथे ग्राहकांना अधिक वाढीव दराने खरेदी करावी लागते आणि फटाक्यांचे दर इतर मागणी पाहिले तर दुप्पट होतात तर या अनुषंगाने पत्र देण्यासाठी आलो होतो तुम्ही दरवर्षी लिलाव पद्धतीने जो फटाक्यांच्या स्टॉलचा लिलाव करताय तर तो लिलाव न करता तो चिठ्ठी पद्धतीने तुम्ही त्याचं वितरण करावं परंतु साहेबांशी चर्चा केल्यावरती साहेबांनी काही गोष्टी क्लिअर केल्या त्या आपल्याला ते आप सांगतीलच आणि जर लिलाव पद्धतीने मनसर नगर पंचायत गाड्यांचं वितरण करणार असेल आणि त्याचा अधिकचा भार सामान्य ग्राहकांवर पडणार असेल तर आम आदमी पार्टी पुणे जिल्ह्यातर्फे पक्षाच्या वतीनं जे काही फटाके विक्रीची जे काही दुकानं आहेत त्यांच्या बाबतीमध्ये निवेदन प्राप्त झालेलं आहे निवेदनामध्ये आम आदमी पार्टीचं असं म्हणणं आहे की लिलाव प्रक्रिया न घेता तुम्ही चिठ्ठीच्या स्वरूपामध्ये दुकानां दुकानांचं वितरण करावं शासनाच्या ज्या काही गाईडलाईन्स असतात त्या गाईडलाईन्स गाईड नुसार आपल्याला लिलाव करणं बंधनकारक आहे त्याच्यामुळं लिलावाची प्रक्रिया घ्यावी लागणार आहे फक्त राहिला प्रश्न किमतीचा किंवा नागरिकांवर जो काही अतिरिक्त भार पडतो तर या बाबतीमध्ये मनसर नगर पंचायत जरी लिलाव घेत असली तरी मनसर नगर पंचायत कुठल्याही नागरिकांना त्याच ठिकाणावर आपण फटाके खरेदी करायचं कुठले कंपल्शन करत नाही आणि दुसरी गोष्ट किंमत नियंत्रणासाठी जे काही शासकीय विभाग असतील अशा शासकीय विभागांशी आपण संपर्क करू शकतो आणि दुसरा विषय असा म्हणजे नागरिकांनी पण किंमत देत असताना थोडंसं आपल्याला रिजनेबल आहे किंवा नाही याची खात्री करून त्या गोष्टी खरेदी हे कराव्यात व्यापाऱ्यांना मी आवाहन करेल की आपण नागरिकांवर कमीत कमी भार कसा पडेल यासाठी प्रयत्न करावेत आपल्या स्तरावरनं फक्त जी काही लिलावाची प्रक्रिया आहे ती लिलावाची प्रक्रिया घेणं हे शासनाच्या गाईडलाईन्सनुसार आम्हाला बंधनकारक आहे त्याच्यामुळे आम्ही ती टाळू शकत नाही त्या घ्यायलाच लागणार आहेत याच्या व्यतिरिक्त त्यांनी अजून काही निवेदन जे काही मुद्दे दिले तर त्यांचा सकारात्मक विचार करून कसे मार्गी लावू देशाचे प्रयत्न केले आपण फटाक्याच्या संदर्भातले जे निला पद्धतीने करणार आहात हे इथपर्यंत मान्य आहे पण आपण नगर पंचायतीच्या वतीने आपण इथे सुरक्षेच्या संदर्भातले काय उपाययोजना योजना केलेली आहे सर तर ही जी सग घालवतपासून पूर्ण परिसर आहे याच्यामध्ये काही जे काही क्रायटेरिया असतो गायांच्या बाबतीमध्ये फटाक्यांच्या गायांच्या बाबतीत दोन गाळ्यांमधलं अंतर त्यांच्या पूर्ण याच्यामधलं स्पेसिंग काय असायला पाहिजे तिथं अग्निशमन यंत्रणा असायला पाहिजे पाण्याची सुविधा असली पाहिजे वाळू किंवा तत्सम ज्वलनशील पदार्थांवरती जे काही आग लागलेल्या गोष्टी असतात ते नियंत्रण करण्यासाठी ज्या काही आवश्यक गोष्टी असतात त्या सगळ्या गोष्टी उपलब्ध ठेवल्या जातात नगरपालिकेचे टँकर तिथे उभा असतो शिवाय व्यापारी सुद्धा स्वतः काळजी घेत असतात सीसीटीव्ही सगळीकडे बसवलेले असतात म्हणजे सुरक्षेच्या दृष्टीकोनातून जेवढं काळजी घेणं शक्य असेल त्या सगळ्या गोष्टींची उपाययोजना नगरपंचायत दरवर्षी करते आणि जवळपास म्हणजे बऱ्याच कालावधीपासून हे दुकान तिथेच असतात म्हणजे जा काही जागा आपण नव्याने घेतोय किंवा दुकानांची संख्या वाढवतोय किंवा आपण नव्याने काही तिथं वेगळं करतोय अशातला काही हे नाही आहे तिथं हे गोष्टी दरवर्षी चालत आलेल्या आहेत नमस्कार आज आपण लोकनेते किसनरावजी बांधकेले सभागृहात उपस्थित आहोत हे सभागृह मनसर शहरात नगरपंचायतीसमोर मुख्य अवस्थेत आहे आपण पाहू शकता इथं आजूबाजूला घरं दुकानं आणि सगळी व्यापारी संकुलं इथं आहे हे नगरपंचायतीच्या व्यापारी संकुलाचं काम आता इथं चालू आहे दरवर्षी नगरपंचायतीतर्फे लिलाव होऊन फटाक्यांचे स्टॉल या जागेत लावले जातात गतवर्षी फटाक्यांच्या स्टॉलचा लिलाव हा जवळपास पावणे दोन दोन लाखापर्यंत गेला होता एका फटाक्याच्या स्टॉलला जर पावणे दोन दोन लाख रुपये द्यावे लागले तर त्याचा खर्च साहजिकच भार जो आहे तो सामान्य ग्राहकावरती पडणार आहे या गोष्टीसाठी आम आदमी पार्टीने दिनांक वीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी नगरपंचायतीला माननीय सी ओ जाधव साहेब यांना निवेदन दिले होते हे ठिकाण भरवस्थित असल्याकारणाने येथे आगीसारखी घटना होण्याचा दाट धोका संभवतो तरी या जागेला पर्यायी व्यवस्था करावी या संदर्भातले ते पत्र होते परंतु सी ओ साहेबांशी बोलल्यावरती त्यांनी आम्हाला याच जागेत स्टॉल लावले जातील ला आणि त्याच्या सुरक्षिततेची पूर्ण हमी आम्ही घेऊ अशा पद्धतीचं आश्वासन दिलेलं आहे आमचा त्यांच्या आश्वासनावरती काढीचाही विश्वास नाही नगरपंचायतीकडे अग्निशमनाची अशी कोणतीही स्वतंत्र व्यवस्था नाही त्यामुळे येथे आग लागून जीवितहानी ववित्तहानी होण्याचा धोका संभवतो तरी इतर पंचायतीला इशारा देऊ इच्छितो की आपण स्थानिक स्वराज्य संस्था आहात आणि स्थानिक स्वराज्य संस्था ही लोकांच्या कल्याणासाठी स्थापन झालेली संस्था आहे कुठल्याही प्रकारचं उत्पन्न मिळवून नगरपंचायतीचा फायदा करणं हे सी ओ म्हणून जाधवसाहेब यांचं कर्तव्य नाही सामान्यांना त्यांच्या कुवतीप्रमाणे खर्च करून फटाके विकत घ्यावा घेता यावेत यासाठी त्यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे ग्रा नगरपंचायतीचं उत्पन्न वाढावं हो या उद्देशानं काळ्यांची लिलाव करून त्या माध्यमातून सामान्यांच्या विषावर बोजा बोजा टाकणं हे त्यांच्या कार्यकक्षेत बसत नाही तरी आम आदमी पार्टी मी पुणे जिल्हाध्यक्ष वैभव टेंकर पुणे जिल्हा उपाध्यक्ष सुनीलजी खिलारी आणि पुणे जिल्हा संघटक अनिलजी यांच्या यांच्यासमवेत आज आम्ही मनसर नगरपंचायतीच्या सी भेटून हा इशारा दिलेला आहे धन्यवाद